नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण आपल्या सौभाग्य अलंकार सिरीजचा भाग 5वा म्हणजेच एक नवीन सौभाग्य अलंकाराची माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, जर आधीचे 4 भाग तुम्ही पाहिले नसतील तर ते सुद्धा नक्की पहा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की नक्की करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी कुठलाही नवीन व्हिडिओ टाकला तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि हो, आपण नथ, मंगळसूत्र, बांगड्या का घालाव्यात किंवा टिकली, कुंकू का लावावा याबद्दलची संपूर्ण माहिती जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही आधीचे 4 भाग सुद्धा बघू शकता. तर आता पैंजण. मैत्रिणींनो, स्त्रियांच्या अलंकारामधील पैंजण हा महत्त्वाचा दागिना आहे. भारतीय स्त्रिया चांदीचे पैंजण घालणे पसंत करतात, कारण आपल्या संस्कृतीचा हा एक महत्त्वाचा भाग आहे. परंतु फार कमी लोकांना हे माहीत आहे की त्याच्या वापरामुळे आरोग्यालाही फायदा होतो. चांदीचे पैंजण हे भारतीय महिलांच्या पेहरावात हमखास वापरले जाते. त्यामुळे पायाचे सौंदर्य तर वाढतेच, परंतु त्याचा आरोग्यावरही सकारात्मक परिणाम होतो. विवाहित स्त्रिया तर हमखास पैंजणे घालतात. बहुतांश मुलीसुद्धा पायात पैंजणे घालतात. या परंपरेमागे अनेक कारणे आहेत. पैंजणाला स्त्रियांच्या 16 अलंकारामध्ये महत्त्वाचे स्थान आहे. पायात पैंजण घातल्यामुळे काय होते हे फार कमी लोकांना माहीत असते. या प्राचीन प्रथेमागे अनेक कारणे आहेत. भारतीय ज्योतिषशास्त्रानुसार चांदीचा संबंध चंद्राशी आहे. असे मानले जाते की चांदीची उत्पत्ती भगवान शंकराच्या डोळ्यातून झाली होती आणि पायात चांदीचे दागिने घालणं अत्यंत शुभ मानलं जातं. अगदी मुलीच्या जन्मापासून ते सासरी पाठवण्यापर्यंत अनेक सोहळ्यात किंवा तिच्या अंगावर काही ना काही कारणांनी दागिने घातले जातात. काही ठिकाणी मुलीच्या जन्मानंतर बारशाच्या वेळी विधिपूर्वक तिला पैंजण घालण्याची परंपरा सुद्धा आहे. हे पैंजण चांदीचेच असतात. मुलीला किंवा स्त्रीला पैंजण घालण्याचा सर्वात मोठा धार्मिक उद्देश म्हणजे तिचे जगाच्या वाईट नजरेपासून संरक्षण करणे होय. तसेच असे मानले जाते की मुलीने परिधान केलेली चांदीचे पैंजण तिचे सभोवतालच्या सर्व नकारात्मक ऊर्जांपासून रक्षण करतात. त्यामुळे चांदीला समृद्धीचे प्रतीक मानले जाते. म्हणूनच आपल्या संस्कृतीत चांदीच्या पैंजणांना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे.
आता पैंजण घालण्यामागे अनेक कारणे किंवा कथा आहेत. त्यापैकी एक कारण असे आहे की प्राचीन काळात खास संकेतासाठी स्त्रिया पैंजण घालत होत्या. पूर्वीच्या काळी जेव्हा घरातील सर्व सदस्य एकत्र बसत होते तेव्हा पैंजणाच्या आवाजामुळे स्त्री आपल्या दिशेने येत आहे याचा अंदाज बांधला जाणे शक्य होत असे. पैंजणाच्या आवाजामुळे लोकांना कळत होते की एखादी स्त्री त्यांच्या आजूबाजूलाच आहे. पूर्वीच्या काळात विवाहानंतर सासरी सुनेला कुठे जायचे यायचे स्वातंत्र्य नव्हते, तसेच ती मन मोकळेपणाने बोलूही शकत नव्हती. त्यामुळे घरात वावरताना पैंजणाच्या आवाजामुळे घरातील सदस्यांना कळत होते की घरातील सून त्यांच्याकडे येत आहे. तर आता हे तर झालं परंपरा किंवा प्राचीन प्रथा, परंतु पायात पैंजण घालण्याचे वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा खूप फायदे स्त्रियांना मिळतात आणि त्याचे काही नियम सुद्धा आहेत, ते आपण जाणून घेऊया. तुम्ही पाहिलेच असतील की पैंजण नेहमी चांदीचेच बनवले जाते. पण चांदीचेच का बनवायचे, सोन्याचे का नाही, असा प्रश्न कधी तुम्हाला पडला आहे का? खरं तर याचा संबंध ज्योतिषशास्त्राशी असल्याचं सांगितलं जातं की सोन्याचे दागिने तुमचे आर्थिक नुकसान करू शकतात. पायात सोन्याचे पैंजण न घालण्यामागील ज्योतिषीय कारण आहे. सोन्याला लक्ष्मीचे रूप मानले जाते. हिंदू धर्मग्रंथानुसार सोन्याला माता लक्ष्मीचे रूप मानले जाते, त्यामुळे त्याला कमरेच्या वरतीच घातले जाते. जर सोन्याला कमरेच्या खाली म्हणजेच पायात घातल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा अपमान होतो असे म्हणतात, त्यामुळे ते पायात घालू नये असा सल्ला दिला जातो. म्हणजेच सोन्याचे दागिने कधीही कमरेच्या वरती आणि चांदीचे दागिने कमरेच्या खाली घालावेत. यामागे वैज्ञानिक कारण सुद्धा आहे. जर आपण सोन्याचे दागिने पायात घातले तर ते पायात उष्णता वाढवतात. कमरेच्या वर सोन्याचे दागिने आणि कमरेच्या खाली चांदीचे दागिने घातल्याने शरीराचे तापमान संतुलित राहते. शरीराच्या सर्व भागात फक्त सोन्याचे दागिने घातल्यामुळे शरीराचे तापमान वाढल्यामुळे अनेक आजार होऊ शकतात. त्यामुळे पायात चांदीच्या धातूपासून बनवलेले अँकलेट किंवा पैंजण घालावेत, त्यामुळे शरीरातील तापमान संतुलित राहते. चांदीचा धातू शरीराला थंड ठेवतो. तसेच शरीरात चांदी धारण केल्यामुळे चंद्राची स्थिती चांगली राहून शरीराला ऊर्जा मिळते.
कमरेला सोन्याचे आणि पायात चांदीचे दागिने धारण केल्यामुळे डोक्यापासून पायापर्यंत आणि पायापासून डोक्यापर्यंत ऊर्जा प्रवाहित होते आणि अनेक रोगांपासून आपल्याला मुक्ती मिळते. असं म्हटलं जातं की लग्नानंतर मुलगी सासरी गेली की आर्थिक अडचणी येतात, कारण मुलगी लक्ष्मीचंच रूप असतं, त्यामुळे लक्ष्मी नाराज होते आणि यासाठी शास्त्रात एक उपाय सांगितला आहे. मुलीची पैंजण आपण तिजोरीत ठेवू शकतो किंवा मुलीचं लग्न ठरल्यानंतर लगेचच तिला नवीन चांदीची पैंजण करून देऊ शकतो. आणि लग्नात जर आपण मुलीला चांदीची पैंजण दान केली तर तिचे वैवाहिक जीवन सुखी होते, त्यात काही अडचणी येत नाही, तसेच तिला सासरी काही त्रास होत नाही आणि सगळ्यांकडून तिला प्रेम मिळते असं ज्योतिषशास्त्रात म्हटले जाते. व मुलीला लग्नात जर आपण पैंजण, चांदीचे पैंजण दान केले तर आपल्या सुद्धा आर्थिक अडचणी दूर होतात. आता खरंच या चांदीचे पैंजण घातल्यामुळे काय फायदे होतात, आपल्या शरीरात काय बदल होतात हे आपण जाणून घेऊया. चांदीचे पैंजण घातल्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि त्याचवेळी त्यातून निर्माण होणारा नाजूक आवाज वातावरणात सकारात्मक ऊर्जा व लहरी प्रवाहित करतो. त्यामुळे कोणत्याही प्रकारची विनाशकारी ऊर्जा मुलीपासून दूर राहते असं म्हणतात. चांदीच्या धातूत इच्छाशक्ती निर्माण करण्याची शक्ती असते. या शक्तीच्या जोरावर चांदीचे पैंजण स्त्रीभोवती कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा वाहू देत नाही. जर तुम्हाला वारंवार पाय दुखणे, पायात बधीरपणा येणे किंवा मुंग्या येणे, पायात अशक्तपणा जाणवत असेल तर चांदीचे पैंजण घालणे हा तुमच्यासाठी एक उत्तम उपाय असू शकतो. सगळ्याच पायांच्या दुखण्यासाठी पैंजण घालणे अधिक उपयुक्त आहे. चांदीचे पैंजण किंवा अँकलेट्स घातल्याने शरीराला चांगली ऊर्जा प्रवाह मिळतो. ऊर्जा कधीही वाया जात नाही, परंतु ती फक्त दुसऱ्या स्वरूपात रूपांतरित होते. चांदीच्या पॉझिटिव्ह चार्जमुळे शरीरातून ऊर्जा प्रवाह पुन्हा सगळीकडे पसरतो. म्हणून जर तुम्ही ही पॉझिटिव्ह चार्ज असलेले चांदीचे पैंजण घातले तर तुमच्या शरीरात पॉझिटिव्ह चार्ज कायम राखला जातो.
चांदीचे पैंजण केवळ तुमच्या पायात शोभूनच दिसत नाही, तर ते तुमच्या शरीरावर सुद्धा जादू करतं आणि त्यासोबत अनेक आरोग्यदायी फायदे सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. चांदीचे पैंजण जर पायात घातले तर ते पायाच्या भागावर सतत घर्षण झाल्यामुळे आपली हाडे सुद्धा मजबूत होतात. चांदीचे पैंजण घातल्यामुळे प्रतिकार शक्ती सुद्धा वाढते. आपल्या शरीरातून नैसर्गिकरित्या भरपूर विद्युत प्रवाहाचा संचार होत असतो, परंतु ह्या विद्युत प्रवाहांना स्थिर करणे आवश्यक असते आणि चांदीचे पैंजण निगेटिव्ह चार्ज सोडून पॉझिटिव्ह चार्ज ठेवण्याचा सर्वात प्रभावी मार्ग आहे. तर म्हणून प्रत्येक स्त्रीने किंवा मुलीने पायात पैंजण घातलेच पाहिजे आणि ते घालावे. जर तुम्हाला पैंजण नसेल घालायचे तर तुम्ही एक अँकलेट सुद्धा पायात घालू शकता. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही आपल्या सौभाग्य अलंकार सिरीजच्या पाचव्या भागाची माहिती म्हणजेच चांदीच्या पैंजणांची माहिती मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की नक्की करा. आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा सौभाग्य अलंकारासोबत. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.